तर नमस्कार मित्रांनो, अर्बन योगचा आम्ही आज स्प्रे आणला आहे आणि ह्याचा आम्हाला यूज करून बघायचं की ह्याचा कसा म्हणजे यूज केला जातो. तर चला आता आपण स्टार्ट करूया. हा पाय आहे, आता बघू अशा प्रकारे हा जेवढी हला तर माझा पूर्ण पाला मारून झालेला आहे. हा 5 मिनिटं आपल्याला ठेवायचा आहे, त्याच्यानंतर आपण जो काही रिझल्ट आहे तो बघूया. आपण ही काय ते केस अशी गोळा केली आहेत आणि आता ते खेचून काढायचे आहेत. तर चला घेऊन काढूया. झाली छान अशी केस सगळी निघत आहेत. म्हणजे हा 100% इफेक्टिव्ह आहे. आता बघूया, म्हणजे आपण जेव्हा काय वॅक्सिंग तेव्हा केस सहजासहजी आपल्या 15-20 दिवसानंतर यायला स्टार्ट होतात. तर आता ह्याच्याने आपल्याला बघूया किती दिवसानंतर केस येतात, म्हणजे किती दिवस ह्याचा चांगला कालावधी असतो, काय असतो ते सर्व आपल्याला कळेल. त्याचा एक वेगळा व्हिडिओ आपण बनवून दाखवू तुम्हाला. आणि हे अशी केस सगळं असं केलेलं आहे, घरामध्ये पार्लर ओपन झालं आहे. वॅक्सिंग सारखीच अतिशय तशीच केसही निघालेली आहेत. तर अशा प्रकारे आपली दोन्ही पायाची वॅक्सिंग झालेली आहे आणि दोन्ही पाय एकदम हेअर रिमूव्हल फ्री झालेले आहेत, हेअर फ्री झालेले आहेत. काहीतरी झालंय. तर मम्मीला अति आनंद होतोय. आता मम्मी वन पीस घालू शकते. मम्मीने पहिल्यांदा आयुष्यात एवढी वॅक्सिंग केली असेल. <laughs> मी केली आहे मम्मीची वॅक्सिंग आणि मग त्यात म्हणते पण नाही एवढा घाण झाला तुझी खाजत कर. आमच्याकडे कोणतेही नवीन प्रोडक्ट आले की पहिले मम्मीवरती इफेक्ट होतात. जर तिच्यावरती इफेक्ट झाला तर ते माझ्यावरती इफेक्ट होणार, जर नाही झाला तर नाही होणार.